हॅलो मित्रांनो, फायनली मी सकाळ सकाळी भात कापायला आलोय. सकाळीच उठवला, झोपलेलो होतो मित्रांनो. काय करणार, भात तर कापायलाच लागतो. तिकडे आहेत आई बाबा. खूप लेट उठलो आज मित्रांनो. जय जोहार, गुड मॉर्निंग आदिवासी प्रेमी किंग. हे काल मी कापलं मित्रांनो एकट्यानेच एवढा पूर्ण.
हो ना.
आमची आई, मदर, तिकडे फादर आहेत. आणि राहिलंय थोडंसंच मित्रांनो भात कापायचं, आता होईल साडेआठ वाजेपर्यंत पूर्ण भात कापून. तरी पण तिकडे आहे अजून भरपूर, त्या साईडला पण आहे. झोपून पण दिसत नाही रोज नीट, रनिंगला जायला पण टाईम भेटत नाही चार पाच दिवस तरी पण सध्या.
मग कामाचा पक्का कुत्रा ना.
तुम्ही कापला असेल तर कमेंट्समध्ये नक्कीच करा मॅ कमेंट्स. हे भात.
पोट घालून.
चला बाय बाय पब्लिक.